हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कुठल्याही मापाचे टोपडे कसे शिवायचे ते बघणार आहोत. इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे या कानापासून तर त्या कानापर्यंत माप घेऊन घ्यायचे आहे. जसं की बाळाचं माप जर तेरा इंच आले असेल तर तेरा बाय तेराचा चौकोन घेऊन घ्यायचा आहे. इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक सोबतच कट करणार आहे. फोल्ड केल्यानंतर चौकोनाची जेवढी उंची होईल त्याच मापानुसार आपल्याला सर्कल ड्रॉ करायचं आहे. जसं माझं पावणे सात इंच आलेलं आहे तर पावणे सात इंचावर मी मार्क करून ड्रॉ करून घेत आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला कटही करून घ्यायचं आहे. इथे आपले मेन फॅब्रिक आणि अस्तर सोबतच कटही होऊन गेलेले आहेत. आता आपल्याला पूर्ण वर्तुळावर पाव इंचाची टिप टाकून घ्यायची आहे. असेच आपण कुठल्याही मापाचे टोपडे अगदी सहजरित्या घरीच शिवू शकतो. प्रयत्न हा नेहमीच असतो की प्रत्येकाला सोप्या भाषेत समजावं, म्हणजे प्रत्येकजण घर बसून काही गोष्टी सहजरित्या शिकू शकतील. इथे आपल्याला आता वर्तुळावर छोट्या छोट्या प्लीट्स टाकून घ्यायच्या आहे. प्लीट्स टाकताना हे लक्षात ठेवायचं आहे की पाच इंच खाली जागा उरेल इतपत आपल्या प्लीट्स पण बसायला हव्यात. जसं की बाळाचं डोक्याचं माप जर तेरा इंच आहे तर आपल्या पूर्ण प्लीट्स ज्या आहेत त्या तेरा इंच भरायला हव्यात. इथे आपले प्लीट्स टाकून झालेले आहेत. आता त्या प्लीट्सही आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. प्लीट्स आपल्या मापानुसार कमी जास्त करू शकतो. आपण इथे टेपने मोजून घेऊ. इथे माझं बरोबर तेरा इंच भरलेलं आहे. पुढे आपल्याला दोन्ही साईड प्रॉपर जोडून घ्यायचे आहे आणि जेवढाही कापड उरलेला आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथे मी अडीच इंच पर मार्क करून घेणार आहे दोन्ही. नंतर गोलाकार आकार देऊन कट करून घेणार आहे. वरती प्लीट्सला लावायला इथे मी तीन इंच रुंदी आणि चौदा इंच लांबीची पट्टी घेतली आहे. जर आपलं माप तेरा इंच असेल तर आपल्याला चौदा इंचाची पट्टी घ्यायची, म्हणजे अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच खाली असं आपल्याला शिलाईसाठी उरेल. पट्टी आतल्या बाजूने जोडल्यानंतर वरती अर्धा इंच घेऊन गोट टाकून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, फिनिशिंगही छान येते आणि टोपीला लुकही छान येतो. आपली टीप टाकून आता झालेली आहे. नंतर खाली बांधायला दोन इंच रुंदीची आणि सोळा इंच लांबीची अशी पट्टी घेऊन घ्यायची आहे. ही पट्टी आपल्याला समांतर फोल्ड करून कट लावून घ्यायचं आहे. टोपीच्या मधला भागला आधी स्टिच करून घ्यायचा आहे.
मधला पार्ट आधी स्टिच केल्यामुळे काय झालं की आपले दोन्ही पट्ट्या ह्या समांतर दोन्हीकडून समांतर येतील. आता दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच आतून टाकून पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता साधारणतः आपलं टोपडं हे तयार झालेलंच आहे. अतिशय सुंदर आणि सोबर असं टोपडं अतिशय कमी वेळात असं तयार झालेलं आहे. आता मी खाली फिनिशिंगसाठी लटकन तयार करून घेणार आहे. इथे मी दोन बाय दोनचा चौकोन घेतला आहे. अशा प्रकारे आपले टोपडेही तयार झालेले आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.